रोज घेऊन येत जा.
आ चालतंय की, रोज घेऊन येऊ का?
मी तिला घेऊन बसत जाईल.
उलट बरं आहे, आम्हाला कोण पण
ते एक मम्मी मम्मी काय करते एवढं फोटो काढते तिकडे बघ की.
पप्पाकडे बघते, पप्पा गेला ती.
आंबे गेला, आंबे गेला, आंबे काय.
हा हाय करा आता, वन टू थ्री स्टार्ट. सत्कार चालू आहे ना. Morning guys, welcome back to my YouTube channel. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. सो आज प्रकट दिन आहे आणि जिमच्या शेजारीच आज तो साजरा पण होणार आहे. तर आम्ही सगळी जाणार आहोत, तुम्हाला पण दाखवेल मी. तर बघूया आता आज दिवसभरात काय काय होतंय ते. आता मला पटकन रांगोळी वगैरे काढून घ्यायचे, कारण आता हळूहळू मी शिकते रांगोळी गुगलला वगैरे बघून. बघू जमेल तशी काढेल आणि तुम्हाला दाखवेल पण. चलो स्टे ट्यून. एकदम सिंपल बनवले बासुंदी, बेसन पोळी आणि चपाती, एकदम सिंपल जेवण.
कसं बसलाय, कसं बसलाय तो.
जिजा आजीला जेवण करू द्या, उठा. आ <laughs> ते नुसतं खेळायला पाहिजे आणि बसायला असं
दुसरं काय आहे त्याला, बसायला आणि खेळायला पाहिजे तेवढंच.
न कशी करते,
तिकडे काढा मांडीवर.
पाऊल टाकते ती.
हो, पुढच्या महिन्यात असं पाऊल टाकेल बघा.
टाकते आत्ताच
हम्म.
पाऊल टाकते ना जिजा तू, पटपट पटपट पाऊल टाकते.
पाऊल टाकायला लागलं की पावलं उद्या करतात.
काय मेकअप नाही करायचं? हम्म काय सारखं हे कापड लागतं काय माहिती. जीजू माझी जीजू जीजू माझी जीजू जिजू टिजू टिजू जिजू टिजू टिजू ओ ओ औ औ. हो लागत नाही पाहायला एवढं हालचाल हालचाल हालचाल. पप्पा झोपला, झोपा. आपण पण आपल्याला जायचंय जिमला. झोपा, गुड नाईट, झोप.
खुळखुळा खेळायला दिलाय, तोंडात घालाय नाही. ओ तिला कुठली गोष्ट दिली की तोंडातच घालते पहिल्यांदा ती. कसला पॅक पकडलाय, फायदा झाला खुळखुळ्याचा. दीदीने आणलेला तो कुठे गेला रे? हा तो तिकडे दिसतोय. छान अशी रांगोळी काढली मी, जशी जमेल तशी. नेक्स्ट टाइम चांगली काढेल. मी जिजाला घेऊन चालली आहे मम्मीच्या घरी, कारण आता मी जिमवर चालले, अमर आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये चाललाय त्यामुळे. सो चलो जिजा जिजाऊ बघू, अजून ठरलं नाही मम्मीकडे जायचंय की जिमवर घेऊन जायचंय, खाली गेल्यानंतर ठरेल. त्यानंतर अमर म्हटला की मी थोड्या वेळात लगेच येणारच आहे काम आटपून, त्यामुळे जिमवरतीच तू तिला घेऊन जा आणि नंतर मी आलो की तुमच्या दोघींना घरी सोडेल, मग फ्रेश वगैरे होऊन तसंच तुला इथे स्वामींच्या का जो कार्यक्रम आहे प्रकट दिन तिथे येण्यासाठी मग मी तिला डिरेक्टली जिममध्येच घेऊन गेले. आणि जिमच्या शेजारी स्वामींचं प्रकट दिन आहे, कारण तिथे स्वामींचे एक खूप छान सुंदर मन मंदिर आहे त्या बिल्डिंगमध्येच. सो खूप मोठा कार्यक्रम दरवर्षी इथे असतो आणि सजावट पण खूप छान केली होती. आणि नंतर मी तुम्हाला तर दाखवेलच, आत्ता तात्पुरतं मी जिममध्ये क्लायंट आहे, तसंच मी म्हटलं थोडासा एक क्लिक घ्यावा. आणि मला आवाज कट करावा लाग लागला कारण स्वामींची गाणी लागली होती त्यामुळे. आणि इथे <laughs> जिममध्ये जिजाला आणलं होतं, जे जो कोणी मेंबर येईल तो जिजासोबत खेळतच होता. गाणी लावले असल्यामुळे मला ते जो मेन ऑडिओ आहे तो कमी म्हणजे डिलीट करावा लागला, कारण लगेच कॉपीराईट म्हणून येतं. आणि त्यानंतर मी स्वराजला पण बोलून घेतलं होतं, कारण असं झालं होतं की गादीवरून ती सारखीच खाली जात होती. सो त्याला बोललं की जिमवरून एक चादर आण म्हणून, आणि तो चादर घेऊन आला
काय म्हणता?
पोरगी बाहेर आली बघा, चालत येताना भेटती द्यायची म्हणलं आम्हाला.
तिच्यासाठी.
अय जो झोपेत ना कुठे काय?
रोज घेऊन येत जा, मी तिला घेऊन बसत जाईल.
आ चालतंय की रोज घेऊन येऊ का?
मी म्हणजे चालतंय, उलट उलट बरं आहे, आम्हाला कोण पण घेतंय ते.
असं पण आमच्या जिजाला हँडल कराय कोण नाही आता.
हो ना, खरंच आणत जा. ठिकाणीच असेल सात वाजेपर्यंत.
भूक लागली की फक्त मायापाशी सोडत जाऊ मग.
नाही, ते पण आम्ही सोय करू.
हा का?
हा, सऱ्याला पाच हे करू, रव्याची खीर करू.
कोण आहे तनू? कोण आहे हे? सगळे आजीच आजी आहेत तिला खेळवायला.
नाही, खरंच आणत जा.
काय करावं लागेल, पूर्ण आखाडी काढावं लागेल.
क्लाय क्लाय मारावं लागेल त्याला पूर्ण. खिडकी पॅक करावं लागेल. हा हा काय असं नाही, क्लाय मारून आहे ना अर्धी रात्री खिडकीपर्यंत करावं लागेल. चुकी पूर्ण तेवढ्यापर्यंत राहत लावावं लागेल आणि त्याला कोरदारीचा त्याला टाका लावावा लागेल. हा तसं करावं लागेल. हा
ते एक म्हणून म्हणून काय करते एवढं फोटो काढते तिकडे बघ की.
पप्पाकडे बघते, पप्पा गेला ती.
आंबडा गेला, आंबडा गेला, आंबडा गेला, आंबडा गेला, आंबडा गेला, आंबडा गेला, आंबडा गेला,
आम्ही जिम वर ना आलो,
आंबडा गेला, आंबडा गेला, आंबडा गेला.
आम्ही जिम वर गेलतो.
कुठे गेली ती?
जिम वर आता परत जाणार आहे आम्ही स्वामींच्या प्रकट दिनाला. आई गो, ए पाऊस पडतोय काय मग?
पाणी
आ
तिकडे काय?
मयूर, टाकीतनं पाणी पडायला लागलं, टाकी बंद कर, आपलं मोटर बंद कर. <laughs> तिने अडकवलंय ना हातात, निघत नाहीये का जिजा? <laughs> शपथ निघालं नाहीये, निघलं निघलं निघालं. चला, तिला तसं आडवं घेतलेलं नाही आवडत, उभं धरावं लागतं. हा, आडवं घेतलेलं नाही आवडत.
काय करते ग?
ते घ्या आपल्या दोघींचा फोटो घे, आपल्या दोघींचा घ्या गे. आहे ब्लॉग महत्वाचा आहे मला.
ए, तिला घास दिसते. लांब ना, लांब ना, लांब ना. ती बघ हसते कशी. बोलो तिला, तिला बोलो. जेवली का? जेवली?
बाकीचे कुठे गेले सगळे? आसमानची गँग कुठे आहे सगळी? गर्दी आहे का ग खूप?
जिजा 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 जिजा. बापू, अगं सगळीकडे आहे, सगळ्यांकडे जाते की.
झूम करते तुला जरा, झूम करते. <laughs> कोण आले, कोण आले? आ इकडे बघा, हाय करा, हाय. आ इकडे
उद्या युट्यूब वर आम्ही हाय.
हाय.
आम्ही उद्या दिसणार आहे युट्यूब वर.
हा काय काय? हा
नाही ना श्वेता?
हाय.
या सोनाली, हा ते फोटो काढते मी, फोटो तिथे थांब. हा हाय करा आता, वन टू थ्री स्टार्ट.
जिमला यायची.
ए इकडे जाण
थांब, अर्धा अर्धा घेतात. ये तिकडे या. लिफ्ट.
बघितलं का त्या दिवशीचा व्लॉग असं केलेला? सगळे कडक मध्ये आले ते एकदम. माझा हा काय एवढं उदास आहे? <laughs> माझं कोण? सुजित कुठे? सुजित कोण? हा तू माझं कौतुक करत होतास? हा व्हिडिओ रोज बघतो. सबस्क्राईब केलं का? आईला भारी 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 भारी.
कमेंट करायचं राहिले फक्त आता.
<laughs> भाऊ आहे काय तुझा सुमित? अरे सेमच दिसताय. बघ बघ. अरे नाही, कौतुक केलेलं नको का दिस दाखवायला? असं कसं म्हणजे हळूहळू मी फेमस व्हायला लागलीये. <laughs>
एक सबलेट पान तसलं तांब्याचं नाही का, त्या कापायला घेतलं वगैरे, कापला अर्धावर आणि तेवढं कोणतर म्हणलं अरे तुझा बाप आला, तुझा बाप आला, म्हणलं अरे तुझा बाप आला आता ते.
बिल्डर आले, बिल्डर आले.
मग मी काय गडबडीत मग उठलो मी, त्यातनं मांडी घेतली पोरांनी.
ए चला की भूक लागली, चला. एक एक बाहेर काढते मी, मी बाहेर काढते आणि तुम्ही आत का आलात? काय काय सुमित, उद्या ना? हा तुमचे पण फॅ हे होतील, तुम्ही पण फेमस होताल माझ्यामुळे.
आम्ही दिसणार आहे.
हा चला चला चला. हा कर सगळं बंद. हा सरांना येऊ द्या आधी इकडे. याला भारी केले हा सजावट. अमरजी चला, पाय ही करायचंय, दर्शन घेऊन यायचंय. सत्कार चालू आहे ना. जिजाला सगळे बघायला एक्सायटेड.
तिसरी वेळी तिसरी वेळी जेवण.
घे बरं आता. घे ना एकदा त्या ताटात.
व्हिडिओ चालू केले ते बघितलं की मग बसतो.
<laughs> झालं का जिजा? तुला खुळखुळा पकडायला लागलं तिथे बरंच खेळत बसतो.
आजच्या ब्लॉगची एंड मी इथेच करते. खरंच म्हणजे खूप म्हणजे खूप खूप छान आज वाटलं, प्रसन्न वाटलं एकदम. आमच्या जिमच्या शेजारी स्वामींचं मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवलं की तेवढी सगळी सजावट वगैरे. आणि हा महाप्रसाद आम्ही दरवर्षी महाप्रसाद घेतो, कधीच चुकत नाही आम्ही महा महाप्रसाद घेताना. आणि आज नेमकी जिजाला पण आम्ही दर्शन घेऊन दिलं पादुकांचं वगैरे, तर खरंच खूप छान वाटलं. आणि आजचा दिवस तरी माझ्यासाठी खूप म्हणजे खूप छान गेला आणि एकदम प्रसन्न गेला. घरात पण खूप छान वाटत होतं. मी रांगोळी पण म्हणजे हळूहळू आता यूट्यूबला वगैरे बघून मी शिकते रांगोळी काढायला. आहे म्हणजे जमेल मला हळूहळू चांगली, आता पण ट्राय करते, जमेल हळूहळू. सो जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मेन म्हणजे, आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काय काही जणांचं असं होतंय की ते व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब केलेले नाही आहे त्यांनी, तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि बघत राहा. चलो बाय, गुड नाईट, भेटूयात आता उद्या.